काय मदत हवी आहे का?
अरे यार, व्हिडिओ का.
आम्ही गेल्यानंतर संध्याकाळची बाप्पाची आरतीच्या आधीची जी पूजा असते सकाळ संध्याकाळची, तर संध्याकाळची पूजा तेजस करत होता. तर त्याच्यासाठी आंघोळ करून सोवळं नेसावं लागतं आणि मग बाप्पाची पूजा करायची असते. तेव्हा त्याला पहिले दोन दिवस आजोबांनी सोवळं कसं नेसायचं हे शिकवलं आणि तिसऱ्या दिवशी तेजसने स्वतःचं स्वतः सोवळं नेसायला तेजसला यायला लागलं. तिसऱ्या दिवशी तेजसने स्वतःचं स्वतः सोवळं नेसलं कोणाच्याही मदतीशिवाय.